नमस्कार, मी आपलं स्वामी रेसिपीमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. आज आपल्याला गवारची सुकी भाजी बनवायची झणझणीत अशी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाव किलो गवार घेतलेला आहे आणि मी आता दोन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेणार आहे. येथे आता गवार आपला धुवून झालेला आहे आणि आता मी इथे अर्धा चमचा तेल टाकून घेते आणि थोडेसे जिरं टाकून घेते. ते छान परतू द्यायचं आणि लगेच मी इथे अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे, कारण आपल्याला वरून हळद ॲड नाही करायची. आणि गवार धुतलेला गवार त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान परतून घ्यायचा. गवार परतल्यानंतर मी त्याच्यात थोडंसं मीठ पण ॲड करणार आहे. येथे मी मीठ ॲड करून घेतलेले गवार शिजण्यापुरता आणि पाणी ॲड करणार आहे. पाणी ॲड करून लगेच मी झाकण ठेवून घेणार आहे आणि पाच ते सहा मिनटं मी गवार चांगला शिजून घेणार आहे. तर मी आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, अद्रक, लसूण टाकून घेते आणि छान प्रकारे बारीक पेस्ट करून घेणार आहे. अगदी मी खोबरं भाजलेलं नाही, कच्चंच आहे आणि ते तेलामध्ये आपण चांगल्या प्रकारे ब्राऊन गोल्डन होईपर्यंत करून घेणार आहे. चला तर इथे खोबरं आपलं बारीक ग्राइंड झालेले आणि मी आता दोन मोठे चमचे तेल टाकून घेते. चला तर मी आता इथे थोडे जिरे टाकलेले आणि जिरे तडतडले की लगेच मी कांदा टाकून घेणार आहे बारीक कट केलेला. चला तर इथे आपलं जिरे छान प्रकारे तडतडलेले आणि मी लगेच आता इथे कांदा पण टाकून घेतलेले आणि कांदा छान गोल्डन रंग येईपर्यंत तो पण परतून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे. कांदा आपला इथे छान गोल्डन रंग येईपर्यंत हलकासा परतून घेतलेला आहे आणि मी इथे खोबरं जी पेस्ट केलेली होती अद्रक लसूणची ती पण टाकून घेतलेली, ती पण छान तशीच परतून घेणारी गोल्डन रंग येईपर्यंत.
चला तर आपले खोबरं हलकेसे इथे गोल्डन ब्राऊन झालेले आहे. तसेच मी आता याच्यात मसाले ॲड करून घेणार आहे. आता मी इथे काळा मसाला घेते एक चमचा, तो पण ॲड करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर लाल तिखट अर्धा चमचा घेणार आहे, ते पण टाकून घेतलेले आणि छान प्रकारे मसाले हे परतून घेणार आहे. मसाला अगदी काळा मसाला नवीनच केलेला आहे, त्याच्यामुळे दुसरे जास्त काही मसाले वापरायची गरज नाही येथे. मसाले पण आता छान परतून झालेले, थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, ती पण छान प्रकारे अशी परतून घेऊया. त्यानंतर लगेच मी आता इथे शिजलेला आपला गवार तो पण ॲड करून घेणार आहे आणि छान प्रकारे असं परतून घेऊया. गवार मी आता इथे चांगल्या प्रकारे परतून घेते आणि लगेच मी छान प्रकारे मी आता इथे भाजी परतून घेतलेली आहे आणि चवीनुसार लगेच मीठ ॲड करून घेणार आहे. मीठ आपण आधी पण टाकलेलं होतं गवारामध्ये, म्हणून मी थोडंसं जपूनच टाकलेले. आणि मी इथे दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेतलेला आहे. परत एकदा छान प्रकारे परतून घेतलेले आणि मी आता इथे आपल्या गरजेनुसार थोडंसं पाणी पण ॲड करणार आहे. आता लगेच मी इथे झाकण ठेवून पाच मिनटं परत शिजून घेणार आहे भाजी. चला तर इथे आपली भाजी अगदी छान प्रकारे सुकी अशी तरतरीत भाजी इथे गवारची परफेक्ट अशी रेडी झालेली, अगदी लसलशीत भाजी झालेली. आता मी लगेच सर्व करून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, सुकी गवारची भाजी अशी रस रसरशीत. आणि रेसिपी आवडल्यास आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर आता आपली भाजी इथे परफेक्ट रेडी झालेली आहे आणि आता मी सर्व पण करून घेणार आहे ताटात, कारण जेवणाची वेळ पण झालेली आहे. चला तर मग सलादबरोबर आपण पूर्ण ताट इथे रेडी करून घेऊया आणि गरम गरम भाकरी पण झालेली, त्याच्यामुळे मी आता सगळंच ताट तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व ताट तयार करून घेतलेले. वाह, अगदी छानच ताट इथे परफेक्ट रेडी झालेले. धन्यवाद.